We are going for Sari Walkathon. Are you? Yes, we are also coming. My Sari, my pride.
La parada de tetas.
Maharashtra राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या इयत्ता बारावीची परीक्षा आजपासून कडक बंदोबस्तात सुरू झाली आहे. इचलकरंजी शहरातील अकरा केंद्रात नऊ हजार एकशे तीन विद्यार्थी विद्यार्थिनी परीक्षेस बसले आहेत. वर्गात जाताना विद्यार्थ्यांची संपूर्ण तपासणी करण्यात आली. सोबत आणलेली बॅग, चप्पल, सॉक्स, बूट, बेल्ट, पाकिटसह इतर साहित्य वर्गाबाहेर ठेवण्यात आले. तर परीक्षेत वापरण्यात येणारे पॅड पारदर्शक आहेत. परीक्षा आवार व परिसरात पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला असून भरारी पथक, बैठे पथक नेमण्यात आले आहेत. आज पहिलाच पेपर असल्याने पालकही मोठ्या संख्येने पाल्याला सोडण्यासाठी आले होते. त्यामुळे शाळा परिसरात मोठी गर्दी होऊन वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. एका केंद्रावर अपुरी व्यवस्था असल्याने सब डिव्हिजन म्हणून दुसऱ्या केंद्रात विद्यार्थ्यांची बैठक व्यवस्था करण्यात आली. त्यामुळे काही विद्यार्थ्यांचा गोंधळ उडाला. दरम्यान परीक्षा केंद्रावर पाऊण तास अगोदर विद्यार्थ्यांना येण्याच्या सूचना केल्यामुळे विद्यार्थ्यांना पेपरला वेळेवर पोहोचता आले. भरारी पथकात शिक्षण अधिकारी, अप्पर तहसीलदार, महिला व बाल कल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांचा समावेश करण्यात आला आहे. तसेच बैठे पथक नेमण्यात आले असून त्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार यांचा समावेश आहे.